आज जर तुम्ही 1 ते 14 वर्ष वयोगटातल्या मुलांचे टीचर असाल किंवा parent असाल तर एक लक्षात घ्या, तुम्ही स्मार्ट जनरेशन बरोबर काम करताय. होय, स्मार्ट जनरेशन. जसं आपल्या घरी स्मार्ट TV आहे, स्मार्ट मोबाईल आहे, आपल्याकडे स्मार्ट वॉचेस आपण वापरतो, त्याच प्रकारे तुम्ही सतत स्मार्ट जनरेशन बरोबर डील करताय, त्यांच्याबरोबर कम्युनिकेट करताय, त्यांना हाताळताय आणि त्याचबरोबर न कळतपणे त्यांच्यावर इम्पॅक्ट करताय. कदाचित हा इम्पॅक्ट पॉझिटिव्ह होऊ शकेल, कदाचित हा इम्पॅक्ट निगेटिव्हही होऊ शकेल. हा इम्पॅक्ट निगेटिव्ह कधी होईल? जर तुम्ही स्मार्ट parent किंवा स्मार्ट टीचर म्हणून तयार नसाल, त्या ॲबिलिटीज तुमच्याकडे नसतील, तर तुमच्याकडून न कळतपणे ह्या स्मार्ट जनरेशनवर निगेटिव्ह इम्पॅक्ट होण्याची शक्यता आहे. आता मी जेव्हा म्हणते स्मार्ट parent किंवा स्मार्ट टीचर, याचा नेमका अर्थ काय? या स्मार्ट जनरेशन बरोबर राहताना, वावरताना, त्यांना शिकवताना तुमच्याकडे काही स्मार्ट स्किल्स असणं गरजेचं आहे. कारण तुम्ही थोडा विचार करा, आपल्या आईवडिलांनी आपल्याला जसं वाढवलेलं, आपल्या आईवडिलांनी आपल्याला जसं हाताळलेलं, जसे मार धपाटे दिले होते, त्या सर्व गोष्टी, त्या सगळ्या पद्धती आज चालणार आहेत का? नाही चालणार. आणि त्या चालतही नाही आहेत. ह्या पद्धती आता उपयोगी पडत नाहीत, ह्याचे अनुभव तुम्ही घेतले असतीलच. म्हणजे मूल अभ्यास करत नाही किंवा मूल ऐकत नाही, मूल हट्ट करतंय. आपले आईवडील जसे आपल्याबरोबर वागले होते तसे जेव्हा आज तुम्ही तुमच्या मुलांबरोबर वागता तेव्हा त्याचा काहीही परिणाम होत नाही आणि तिथेच न कळतपणे निगेटिव्ह इम्पॅक्ट सुरू होतो. मग करायचं काय? त्यासाठी तुम्हाला काही स्मार्ट स्किल्स अडॅप्ट करावे लागणार आहेत, काही स्मार्ट ॲबिलिटीज तुमच्यात आणावे लागणार आहेत. मग ह्या ॲबिलिटीज आणायच्या कशा आणि ह्या ॲबिलिटीज नेमक्या कोणत्या? मला असं वाटतं सगळ्यात इम्पॉर्टंट ॲबिलिटी आहे ती म्हणजे कम्युनिकेशन स्किल, म्हणजे राईट क्वेश्चन्स, योग्य पद्धतीने तुम्ही कम्युनिकेट करताय का, स्मार्टली तुम्ही कम्युनिकेट करताय का, योग्य प्रश्न विचारताय का, त्यांच्या उत्तरातून खरंच योग्य अर्थ घेतला जातोय का, त्यांना योग्य पद्धतीने गाईड केलं जातंय का. या अनेक वेगवेगळ्या ॲबिलिटीज तुम्हाला बिल्ड करण्यासारख्या आहेत आणि या एका साध्या कॉन्व्हर्सेशनमधून सुद्धा तुम्ही तुमच्या मुलांवर खूप चांगला परिणाम आणू शकता, चांगला इम्पॅक्ट करू शकता. असे अनेक स्मार्ट स्किल्स आज पालकांना आणि टीचर्सना गरजेचे आहेत, कारण आपल्याकडे as a teacher, as a parent ही एक पॉवर आहे. ही पॉवर, ही ताकद पॉझिटिव्हली इम्पॅक्ट करण्यासाठी वापरली गेली पाहिजे. त्यासाठीच मी एक कार्यशाळा घेऊन येत आहे, The Art of Leading Smart Generation. यामध्ये बऱ्याचशा स्मार्ट स्किल्सना आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि नुसतं एक्सप्लोअर करणार नाहीत, नुसतं थेरॉटिकली समजणार नाहीत, हे तुम्ही तुमच्या माइंडसेटमध्ये इन्स्टॉल करणार आहात या workshop मध्ये. तर वेळ न घालवता 10 मार्चला होणाऱ्या ऑफलाईन workshop साठी स्वतःला रजिस्टर करा आणि ह्या 4 तासामध्ये मॅक्झिमम स्मार्ट स्किल्स स्वतःमध्ये इन्स्टॉल करून घ्या. मी Shubhada Bhave, teacher trainer, entrepreneur आणि एक पालक. भेटूया 10 मार्चला The Art of Leading Smart Generation या workshop मध्ये.